हाय, हॅलो, नमस्ते. मी सुवर्णा तुमचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या व्हिडिओ चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सुवर्णा व्लॉग. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला क्लिनिंगचं माझं रुटीन दाखवणार आहे. संध्याकाळच्या वेळेस मी आज हा बेड आवरायला काढलेला आहे. नेमकं संध्याकाळ संध्याकाळी म्हणजे इव्हिनिंगच्या आधी. तर इथे मला काही टॉपचे काप फॅब्रिक हवं होतं आणि जे मला सापडत नव्हतं, त्याच्यासाठी मला हा पूर्ण बेड चेक करावा लागला. सगळं काढून मला परत व्यवस्थित परत लावावं लागलं. तर उत्कर्षला मी सांगितलं, चल आपण ना बेडमध्ये ते चेक करूया आहे का, तर म्हणून मी आवरायला घेतलं. तर इथे मी आणि उत्कर्ष दोघेही मिळून ते साफ करत आहोत. उत्कर्षही मला मदत करत आहे. तर मी हे जे माझे बॉक्सेस होते वगैरे, ज्यात मी ठेवलेलं होतं सामान पॅक करून, तुम्हाला माहीत होतं याच्यात ते नव्हतंच. तर म्हटलं मग चला अजून दुसरे आहे ज्याच्या ज्याच्यासाठी माझ्याकडे असे बॉक्सेस नाही आहेत स्टोरेजचे, तर ते मी असेच भरून ठेवलेले, त्याच्यात चेक करूया आपण. तर त्यासाठी मी आधी परत सगळं साफ केलं याच्यामध्ये आणि नंतर मग हे सगळं परत टेबल मी जो बेड आहे तो क्लीन करून व्यवस्थित ते सगळं पहिले लावून ठेवलं. आणि इथे उत्कर्ष पाहत आहे टी व्ही. तर टी व्ही पाहता पाहता आम्ही काम करत आहोत आणि टी व्ही चालू असल्यामुळे जे मी व्हॉइस ओव्हर दिलं होतं ना ते मी काढून टाकलं आणि मी स्वतः व्हॉइस ओव्हर करत आहे. जो व्हिडिओचा व्हॉइस बंद केलेला आहे. तर उत्कर्ष टी व्ही पाहता पाहता मदत करत आहे मला. तर इथे आमच्याकडे जागा फार कमी असल्यामुळे दुसरं कपाटही घेऊ शकत नाही, एक कपाट आम्हाला पुरतही नाही. त्याच्यामुळे मी माझं जे काही एक्स्ट्राचं सामान आहे ते असं बॉक्समध्ये भरून बेडमध्ये ठेवलेलं आहे. तर इथे मी जे मला ज्याच्यामध्ये शोधायचं ते मी बाहेर काढलं आणि बाकी बेड मी परत व्यवस्थित लावून ठेवून दिला आणि परत सरकून लावून दिला. आणि मग मी याच्यामध्ये चेक करत होती, म्हटलं आता याच्यामध्ये चेक करावं जे हवं आहे ते आहे का. तर मला दोन बॅगा आहेत त्याच्यामध्ये चेक करायचे. त्याच्या आधी मी म्हटलं इथे झाडू मारून घ्यावा, जे जेणेकरून मग मी चेक करायला बसेल ना तर त्या कपड्यांना डस्ट लागू नये. तर हे पहा, मी इथे ना माझे फॅब्रिक जे याचे शिलाईशी रिलेटेड आहेत ते शोधत होती. आता याच्यात ब्लाऊज जे कटिंग करून ज्याचे छोटे छोटे क पीस उरलेले असतात ना, बऱ्यापैकी जरा मोठे असतात, जे समज कस्टमरने परत काही आपल्याला सांगितलं, त्याच्यामध्ये कुणाला लटकन लावायचं असेल, कुणाला काही पॅच लावायचं असेल, कुणाला काही गरज पडली मॅचिंगची, त्याच्यासाठी मी ते तुकडे ठेवलेले आहेत. तर आता मी ते काढत आहे, ज्यातले मोठे मोठे तुकडे साईडला काढत आहे आणि मला जे हवे होते ना शिलाईशी रिलेटेडचे फॅब्रिक ते शोधत होती. तर मला याच्यात शेवटी सापडलं होतं ते.
तर याच्यात मी भरपूर शोधलं तर मला भरपूर काही काही गोष्टी भेटल्या आणि हे मी फेकून नाही दिलेलं, अजूनही मी जपून परत ठेवलेलं आहे. आणि या लेस होत्या ड्रेसच्या ज्या मला आत्ता याच्यामध्ये सापडल्या, या मला त्यावेळेस सापडल्या नाही, त्यावेळेस मी पुन्हा मार्केटमध्ये जाऊन नवीन आणल्या होत्या. तर आता यांनाही मी बाहेर काढून ठेवलेले आहे. याच्यातूनही मी हवे ते फॅब्रिक काढून घेते आणि बाकीचं मी साईडला करून टाकते. ज्यातल्या ज्या गोष्टी मला नको आहेत ना मी त्या गोष्टी बाहेर करते आणि ज्या गोष्टी हव्या आहेत ना त्या सांभाळून ठेवते. त्यातनं एका कस्टमरचं ब्लाऊज ना खूप दिवस झाले माझ्याकडे होतं आणि ते मला भेटत नव्हतं, तर तेही मला शोधायचं होतं. आणि याच्यामध्ये मी हे साईडला वन पीस शिवला होता एक मम्माचा आणि मुलीचा, तर त्याचे जे फॅब्रिकचे तुकडे होते ना ते ठेवले होते सांभाळून. म्हटलं जर त्यांना काही म्हणजे त्यांनी काही सांगितलं एक्स्ट्रा त्याचं काही करायला, त्यासाठी तेही मी सांभाळून ठेवलेले आहेत. तर म्हटलं नंतर पाहावं, थोडे दिवस ठेवते आणि खूप दिवस खूपच दिवस झाले आणि जर कोणी काही बोललंच नाही तर मग मी ते फॅब्रिक फेकून देते. आणि जर त्याचा काही यूज होत असेल छोट्या छोट्या गोष्टींसाठी तर ते तिथे करते. तर सध्या तरी मी ते सांभाळून ठेवलेले आहेत एका बॅगमध्ये भरून. आणि इथे जे नको आहे तो कचरा काढून टाकलेला आहे आणि जे आवश्यक आहे ते साईडला काढून ठेवलेलं आहे. मला हवे ते फॅब्रिक भेटलेले आहेत, आता त्यांना मी एका साईडला एका बॅगमध्ये भरून ठेवते. मी ना जास्त शिलाईची कामं करत नाही, पण तुम्हाला जर माझ्या माझी शिलाईची कामं पाहिजे असतील ना तर जरूर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला माझ्या ब्लाऊजची डिझाईन तुमच्याबरोबर मी शेअर करत जाईन. तर इथे माझं सारं काम झालेलं आहे. मला देवपूजा करायची आहे, पण म्हटलं त्याच्या आधी ना भांडी घासून घ्यावी आणि भांडी घासून झाल्याच्या नंतर देवपूजा करावी. तर इथे मी आलेली आहे, तिकडचं आवरलं आहे, माझं ब्लाऊज शोधायचं होतं ते फॅब्रिक शोधायचं होतं ते तिथलं मी क्लीन साफसफाई करून मी म्हटलं किचनमधलं सगळं आवरून घ्यावं आणि नंतर देवपूजा करावी. तर इथे मी पटपट भांडे घासायला घेतलेली आहेत. मी आधी भांडे ना घासायच्या आधी एकदा स्वच्छ त्याचं सगळं खर जे खरकटं असतं ते सगळं काढून घेते आणि साईडला करते आणि नंतर मग स्वच्छ धुवून वर ठेवते आणि नंतर एक एक करून सगळे घासते. आणि माझं इथं किचन खूप छोटं असल्यामुळे मला ना व्यवस्थित जमत नाही, मी एकाच वेळेस एकच काम करू शकते. त्याच्यामुळे मला ना किचनमध्ये मी एकटीच काम करायला लागतं, कारण दुसरं कोणी आलं तर किचनमध्ये काम करायला जमतच नाही. त्याच्यामुळे मी एकटीच काम करते. उत्कर्षलाही मी शक्यतो जास्त येऊ देत नाही किचनमध्ये, तर ते त्याचं का त्याचं त्याचं खेळत आहे तिकडे. आणि ते माझे भांडे घासून झालेले आहेत आणि मी आता इथलं सगळं साफ करून घेऊन जाळी ठेवून आता मी भांडी सगळी त्याच्यात धुवून ठेवणार आहे आणि ते पण एकदम व्यवस्थित डिश खाली वगैरे आणि ताट साईडला, म्हणजे जसं सुकल्यानंतर म्हणजे एकावर एक पालथी घातली ना तर पाणी लवकर त्यातलं खाली जातं आणि मग सुकतात पटकन. कारण की माझ्या इकडे भांडी ठेवायलाही अशी काही नाही आहे, खाली स्टोर म्हणजे किचन ट्रॉलीज वगैरे असं काहीच नाही आहे. आपला साधा रूम आहे, माझ्याकडे एक मान्य आहे फक्त आणि त्याच्या खाली जे कडप्प्या वगैरे बसवलेले आहेत ना त्याच्यावरच मी ॲडजस्ट करत असते. तर इथे माझे भांडे घासून झालेले आहेत आणि आता मी किचन पूर्ण क्लीन केल्याच्या नंतर पूजा करणार आहे. तर स्वतःच आवरेल आणि नंतर मी पूजा. इथे माझं किचन क्लीन झालेलं आहे, सगळं पाहू शकता. आणि ते उत्कर्ष खेळत आहे, तर मी ते स्वतःची तयारी करते. म्हटलं पूजा करायच्या आधी आपण फ्रेश होऊन घ्यावं. तर इथे मी स्वतःची तयारी करते. पाणी भरून घेतलेलं आहे, जेणेकरून पाणी गेलं तर आपल्याकडे थोडं तरी पाणी असावं, कारण की माझ्याकडे पाण्याची टाकी नाही आहे. पाणी तसं चोवीस तास असतं, पण सध्या उन्हाळा असल्यामुळे पाणी खूप कमी वेळ येतं. तर म्हणून मग मी बादली भरून ठेवलेली आहे तिथे, एक कळशी दोन बादली असं भरून ठेवलेलं आहे. मशीने मी पाणी असल्यावरच लावते. तर इथे उत्कर्ष बाहेर खेळायला गेलेला आहे आणि त्याच टायमाला मी लगेच जाळी वगैरे लावून घेते, कारण की मच्छर येतात त्या टायमाला. आणि मी तिथे थोडे कपडे होते तेही काढून घेतलेले आहेत. उत्कर्ष बाहेर खेळत आहे आणि मी इथे स्वतःची तयारी करत आहे. त्याचबरोबर मला तो बाहेरून आवाज देतो, माझ्याशी तिथूनच जाळीच्या बाहेरून बोलतो, कारण की आमचा रूम हा ग्राउंडला आहे, त्याच्यामुळे उत्कर्ष माझ्याशी बाहेर खेळता खेळता माझ्याशी बोलू शकतो. तर इथे मी आवरत आहे आणि त्यातच उत्कर्ष मला आवाज देऊन काहीतरी बोलत होता, तर मी त्याच्याशी बोलत होती, इकडे जाऊ नको तिकडे जाऊ नको, व्यवस्थित खेळ असं त्याला सांगत होती. आणि त्याचबरोबर मी माझं आवरतही होती. तर इथे मी माझं आवरून घेत आहे. मी मागे ना स्टेप कट केला होता, खूप दिवस झाले त्याला, बऱ्यापैकी थोडे केस वाढलेले आहेत माझे. तर माझे ना कर्ली हेअर आहेत, म्हणजे असे आणि ड्राय पण आहेत, त्याच्यामुळे असे फुगतात जास्त. ते इथे आता मी पटपट आवरून घेणार आहे आणि देवपूजा करणार आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये हेच असणार आहे माझं क्लिनिंगचं रुटीन संध्याकाळचं. म्हणजे असं मी खूप जेवणाचं वगैरे रुटीन दाखवलं नाही, पण थोडंसं इव्हिनिंगचं रुटीन दाखवलेलं आहे. तर तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये कसं वाटलं माझा ब्लॉग हे जरूर मला कमेंट करून सांगा. आम्ही मुंबई मुंबईमध्ये राहतो. मी जास्त अशी ओळख करून दिलेली नाही आहे, खूप जुन्या ब्लॉगमध्ये कदाचित दिलेली असेल पण आठवत नाही. माझं चॅनल खूप जुनं आहे, मी नेहमी असे ब्लॉग टाकत नव्हती.
आणि कधी कधी टाकते, कधी टाकत नाही. तर कोणाला माझे रुटीन रुटीन व्लॉग किंवा डेली व्लॉग पाहायला आवडतील त्यांनी प्लीज कमेंट करून सांगा. आम्ही प्रयत्न करू तुमच्यासाठी नवीन नवीन गोष्टी दाखवण्याचा, नवीन नवीन गोष्टी घेऊन येण्याचा. माझ्या फॅमिलीमध्ये मी, मिस्टर आणि उत्कर्ष आम्ही असे तीनच माणसं आहोत आणि आम्ही मुंबईमध्ये राहतो. आम्ही गावचे आहोत, आम्ही नगरचे आहोत आणि आम्ही कामानिमित्त मुंबईमध्ये राहतो. आणि आता उत्कर्षचं शिक्षणही आहे. उत्कर्ष हा सेकंड स्टँडर्डला आहे, त्याच्यामुळे आता मुंबईमध्ये तरी सध्या तरी आहोत. आम्ही शेतकरी आहोत. आणि इथे माझं मी माझ्याबद्दल सगळं सांगेल, पण तुम्ही मला कमेंट करून जरूर सांगा की आमच्या आयुष्याबद्दल तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल का. तर इथे माझी पूजा पण झालेली आहे आणि ह्या व्लॉगमध्ये मी हे दाखवलेलं आहे. जर आवडलं तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. इथे माझी पूजा झालेली आहे. भेटू आपण आपल्या नवीन व्हिडिओ.